परत आले. आपला मोबाईल असा आहे, समोरचा क्लिप की त्यामुळं तो क्लिप ठेवत. चला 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 चला, पटपट चला लवकर. हाऊसफुल हाऊसफुल आहे, हाऊसफुल. मी आलो, मी आलो, आलो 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 आलो. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे आपला. लाईक केले आहे. हो का? हाय, नमस्कार सगळ्यांना. आरतीताई परत आल्या. हाय ताई. झालं का आरतीताई जेवण तुमचं केलं का? आरतीताई जेवण केलं का? संभव बाळा जेवण झालं का? हो झालं. संभव संभव खेळतोय बघा. अरे संभव गप ना. सोड. आरतीताई नमस्कार. गप रे, झोप जा तिकडं, उठ. आरतीताई जेवण केलं का? खूपच गरम होतंय बघा, लय गरम होतंय. नाही ताई, करायचं आहे. हो का? नमस्कार अनिल दादा. नाही केलं का अजून? खूप गरमी आहे का तिकडं? खूप इकडे गरमी तर खूप आहे बघा, खूपच गरम होतंय. माझे व्हिडिओ बघा, मा- माझ्या चॅनलला जाऊन माझे व्हिडिओ बघा, कसे वाटतात ते पण सांगा सगळ्यांनी. सगळ्यांना जय शिवराय, जय भीम. आज काय आरतीताई सेंगुळे आणि लाडू पण मज्जा आहे बघ बाबा. बाळा का भांडता? बाळा का भांडता? विकास दादा, विकास दादा आपले आहे, आले आहेत. विकास दादा आपलं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज लाईक करा.
हो अनिल दादा, मी तुम्ही या तुम्ही पण. हाय. पुन्हा मार खा. मी आता लाईव्ह बसले म्हणून पण एवढं मार खाणार आहेस ना आयुष्यात. बघ. मयुरीताई, जेवण काय बनवलं आहे? नाही बनवलं आज जेवण. मी तुमच्याकडे देणार आहे म्हटलं आज आणि दादांकडे जेवायला जाऊया म्हटलं. आज बनवलंच नाही. येऊ का मग जेवण करायला तुमच्याकडं? जेवणच नाही बनवलं आज. कंटाळा आला मला जेवण बनवायला. यायचं का मग तुमच्याकडं? लगेच पटकन ट्रेन लोकल पकडते आणि लगेच येते पळत पळत. येऊ का? देणार का बहिणीला जेवायला की नाही? या या ताई, तुमचे स्वागत आहे. बरं बरं, बघूया कसं स्वागत करता बहिणीचं आल्यावर. आणि घ्यायला यायला लागेल बहिणीला, कारण की बहिणीकडं बहिणीची दोन मुलं आहेत, त्यामुळे तुम्हाला घ्यायला यायला लागेल. <laughs> याल की नाही? बहिणीला घ्यायला याल का नाही? एक लाईक आहे भाभी. Thank you, thank you Mahendraji, thank you. Hi, Har Har Mahadev Mahendraji. आज जेवण देणार काय? अच्छा, काय चाललंय? झालं का जेवण? हो हो, झालं जेवण. जेवण देणार आणि पाणी पण देणार. हो का? वह जी, राधे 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 राधे. वहा जी, राधे राधे राधे. जय येऊ ना घ्यायला. हो का? हाय ताई, कसे आहात? मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान चाललंय. जय शिवराय, जय सियाराम, जय सियाराम. स्टेशनला पण येणार हो का? जी, राधे राधे राधे.
मालक काय करतात? मालक आहेत संजय दादा.
तानाजी.
तानाजी बहीण जेवण घ्या. आपले तानाजी दादा आले. तानाजी दादांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि आपल्या लाईव्हवरती कोण नवीन असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांनी छान छान कमेंट्स करा. असं सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. आपण सगळ्यांनी एकामेकाला सपोर्ट करूया, एकामेकाला साथ देऊया आणि पुढे जायचा प्रयत्न करूया. सर्वांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. लाईक करून काही होत नाही. सगळ्यांनी चांगला विचार करून एकामेकाला सपोर्ट करूया आपण आणि खूप पुढे जायचा प्रयत्न करूया सगळ्यांनी. असं नाही की मीच मलाच पुढे जायचं आहे, नाही, तुम्हाला पण आपल्या सगळ्यांनी आपण एकामेकाला सपोर्ट करायचं, छान छान कमेंट्स करून आणि चांगला सपोर्ट करून एकामेकाला चांगले विचार मनात ठेवून, बरं का. कोणी वाईट विचार मनात आणायचे नाही, चांगले विचार ठेवूनच पुढे जायचे आपल्याला. आणि मी खूप नशिबान आहे, खूप खरंच की तुमच्यासारखी लोक माझ्या मला तुमच्यासारख्या लोकांचा मला सपोर्ट आहे आणि असंच सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या मला, हीच अपेक्षा. खूप छान वाटतंय तुम्हाला सगळ्यांना बोलून खूप मनापासून. माझी यूट्यूब फॅमिली ही माझ्या घरच्यांपेक्षा पण जास्त महत्त्वाची आहे माझ्यासाठी. आज तुमच्यामुळेच माझं सगळं हे आहे, तुमच्या सपोर्टमुळेच तर मी आहे इथपर्यंत. कोणी लाईव्हला लाईक केलं नसतं ते लाईक करून घ्या. आपले आले आले आले. मी तर सुक माझं घसा सुकून गेला बघा, कोरड पडली माझ्या घशाला. प्रशांत दादा कुठे आहे? प्रशांत दादा काय नाही आले आज लाईव्हवरती? अनिल दादांना विचारते, माहिती आहे का प्रशांत दादा? लाईक डन के साथ सर्वांचे स्वागत. हो का? तानाजी मेंढरे, तुमचं जेवण झाले का नाही? हो झालं झालं. नमस्ते ताई साहेब, नमस्ते. मन मोकळे असावे. हा संजय दादा, तसंच ना, मन मोकळेपणाने बोलावं, मन मोकळं करूनच आपल्या गोष्टी शेअर करा. आल्या बघा आपल्या भाग्यश्री ताई. खूप छान वाटतं की आपल्या मनात आपली आपली माणसं आल्यावरती खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतं.
मग ती चार की नाही लोक लोक असली तरी काहीच फरक पडत नाही, पण जीवाला जीव देणारी आपली लोक आल्यावरती खूप भारी वाटतं बघा. हाय ताई, जेवण झालं का? हो भाग्यश्री ताई, जेवण झालं. प्रशांत दादा कुठे होते? लाईक केलं आहे ताई ताई thank you thank you. आणि आपल्या लोकांना असं सांगाय पण लागत नाही की लाईक करा किंवा सबस्क्राईब करा, काहीच सांगायला लागत नाहीये. बघा जी लोक आहेत ते आल्या आल्याच लाईक आणि आल्या आल्याच हे करतात, छान छान कमेंट्स वगैरे. काय पाहिजे असं संजय दादा सांगा बरं आपल्याला. ह्याच तर गोष्टी असतात आपल्या जीवनात. जेवण होतं. अनिल दादा नमस्कार. दादा हाय. भाग्यश्री ताई नमस्कार. आल्या आपल्या आरती ताई पण आल्या बघा. सगळेजण आपले छान छान कमेंट करतात. हाय प्रशांत दादा नमस्कार. आणि खूप अभिमान वाटतंय की सगळे सगळ्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला आहे. स चांगला सगळ्यांनी चांगलं मार्गदर्शन दिलं आहे. आणि जास्तीत जास्त आपले प्रशांत दादा, अनिल दादा पण खूप खूप म्हणजे खूपच मार्गदर्शन करत आहेत. भाग्यश्री ताई, आरती ताई, जेवण झालं का? मनापासून त्यांचं मी हे करते. आरती ताई नमस्ते. आणि असं नाही का, चांगली लोक नाही आली, माझी माणसं नाही आली तर मला असं वेड्यासारखं झाल्यासारखं वाटतंय. मी मगातपासून अनिल दादांना म्हणते, कुठं राहिली प्रशांत दादा, आपली सगळे सगळी मंडळी आपली कुठं राहिली? नितीन दादा आले आपले. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय भीम. नितीन दादा कशा आहात? नितीन दादा झालं का जेवण? अमोल विलंबून करावं. हो हो नक्कीच. आले आपले नितीन दादा. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. होय झालं जेवण झालं दादा. भाग्यश्री ताई झालं का तुमचं जेवण? काय म्हणताय मग? आणि मी काय मी काय दिवसभर लाईव्ह घेत नसते, कधीतरी टायमिंग भेटला तरच घेते दहा मिनटं लाईव्ह दिवसभर, नाहीतर आपली डेली लाईव्ह नऊ वाजताच आहे रात्रीची. त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. कधीतरी वेळ नाही मिळाला तर मी नऊची लाईव्ह पण घेत नसते रात्री. आज तर वेळ पण नाही मिळाला मला. ओके भाग्यश्री ताई, तुमचे जेवण झाले का दादा? आज तर नाहीच वेळ मिळाला ना व्हिडिओ टाकाय, तरी पण मी टाकले मगाशी चार व्हिडिओ. जेवणसाठी काय केले आहे तुम्ही? तेच म्हटलं मी संजय दादा, मी चालले आता आणि दादांचं जेवण कराय, जेवण बनवलं नाहीये. हॅलो मॅडम, हॅलो नमस्ते ताई, नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. कुठून बोलताय?
मी का रत्नागिरीवरून आहे. हो ताई, माझे जेवण झाले. रत्नागिरीवर आहे. कोणी नवीन असाल तर प्लीज लाईव्हला लाईक करा. आपल्याला खरं आपल्याला सगळ्यांना ग- सर्वांना गरज आहे एकामेकाचे सपोर्टची. एकामेकाने आपण एकामेकाला सपोर्ट करूया, एकामेकाला साथ देऊया. अनिल दादा काय जेवले आज? आज अनिल दादा काय जेवण केलं आज? सांगा बरं काय जेवलात आरती ताईंना? जीवाला जीवाचे जीवलग माणसं भेटायला खूप नशीबवान ला नशीब लागतंय. काय बनवता जेवण? आज म्हटलं मी जेवण नाही, म्हणजे जेवण बनवलं तसं, पण म्हटलं आज अनिल दादांकडे जाऊया जेवण करायला. म्हणून म्हटलं आता ट्रेन पकडावी आणि जावं म्हटलं मुंबईला भावाकडे जेवण करायला, आहे की नाही? काय असतं ह्या जीवनात सांगा. चार गोष्टी चांगल्या बोलल्या. आले आले बघा भगवत ड्युटे आपले आले बघा. त्यांचं पण त्या दादांचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. ताई आज प्लीज लेट झालो हो का? तेच ना, लेट झाला आज तुम्ही खूप लेट झालात. मी वाट बघत होते तुमची प्रशांत दादा. म्हटलं आज प्रशांत दादा आले नाही म्हटलं लाईव्हवरती. लाईव्हवरती किती वेळा तरी बोलले मी. पाऊस पडला का नाही? नाही नाही, इकडे पाऊस नाही पडला संजय दादा, पण सकाळपासून खूप गरम होतंय. वातावरण पण खूप हे झालंय. जेवण झालं का? हो, जेवण झालं. अंजली ताई बनसोडे, हाय ताई. अंजली ताईंचं, आपल्या अंजली ताई आल्या. अंजली ताईंचं पण आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. मनापासून सगळ्यांनी अंजली ताईंचं पण स्वागत करा. अंजली ताई आपण कुठून आहात सांगा. आणि कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. बाय ताई दादा. का हो भाग्यश्री ताई, थांबा. आणि माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसे वाटतात व्हिडिओ ते पण सांगा कमेंट करून. आताच मगाशी थोड्या वेळापूर्वी हर्षदादांनी पण बघितले. आपल्या हर्षदादा पण नवीनच आले होते लाईव्हवरती, त्यांनी पण छान छान कमेंट केल्या सुरुवातीपासून, त्यांनी पण छान सपोर्ट केला. बाकी तर आपल्या आहेतच, तर त्यांचं त्यांना काय सांगायचं हे ला लाव गरजच नाही आहे त्यांचं नाव घ्यायचं, कारण की ते तर खूपच छान आहेत सगळे आपले. जेवले का ताई? हो झालं. जेवण झालं का ताई? हो झालं, जेवण झालं. मयुरी ताई रोज रात्री नऊ ते साडेनऊ, साडेनऊ ते दहा आणि साडेदहा ते लाईव्हवर असतात. हां, एवढा टाईम, असं टायमिंग आहे माझं लाईव्हचं.
ब्लॉक करा.
ते सगळ्यांना.
आणि आपल्या लाईव्हवरती चांगली चांगली माणसं आहेत. वाईट कुणी वाईट कमेंट कुणीही करू नका. मराठी भाषा लिहिताना काय चुकलं असेल तर माफ करा. एवढं नाही बघायचं संजय दादा, आपण आपण सगळे मराठी आहोत आणि मराठी हीच आपली मातृभाषा आहे.
हा कोण आला बा?
त्यामुळं काही कुणी वाईट वाटून घेत नाही आणि कुणी हे करून घेत नाही. बघा, हा कोण आला बॉयफ्रेंड. जाऊ द्या हो, मरू द्या, काय करायचंय. हाय ताई, आज मला उशीर झाला. आज माझा वाढदिवस आहे. मी कैलास आहे एवढं पैठणी नाशिक.
वाढदिवस आहे. अंजली
आले आपले कैलास दादा, आले कैलास दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती.
माझा
ब्लॉक करा याला.